नमस्कार मित्रांनो आणि मैत्रिणींनो, नुकताच मी एक माहिती, सायंटिफिक माहिती चहाबद्दल वाचली. मी पूर्वी देखील चहा कॉफीबद्दल बऱ्याचदा बोललेलो आहे की चहामध्ये आपण जेव्हा दूध घालतो, साखर घालतो तेव्हा काय होतं. तर आता हा मी चहा केलेला आहे. उकळत्या पाण्यामध्ये मी टी बॅग घातलेली आहे आणि मला पाहिजे तेवढा मी याला मला डायल्यूट करता येतो. मला जर नुसताच बिना दुधाचा प्यायचा असेल तर जास्त घट्ट केला तर तो पिऊन होत नाही, म्हणून आपल्याला हवा तेवढा स्ट्रेंथचा करायचा आणि ती टी बॅग काढायची. पण टी बॅगने फारशी स्ट्रेंथ तशी होत नाही, उकळल्यासारखा चहा होत नाही. आता हा जो चहा आहे मित्रांनो, किंवा कॉफी अशी कोरा चहा किंवा ब्लॅक टी, ब्लॅक कॉफी, याच्यामध्ये कॅफिन आहे, भरपूर पॉलिफिनॉल्स आहेत, फायबर्स आहेत, मल्टीव्हिटॅमिन्स आहेत. आणि हे जर ॲज it is आपण घेतलं रेग्युलर तीन ते चार कप असे दिवसाला, तर याचे खूप हेल्थ बेनिफिट्स आहेत. त्याचे डिटेल मी इतर व्हिडिओज केलेले आहेत चहा कॉफीवर, ते तुम्ही बघा. परंतु काय होतं, आपण भारतात जो चहा करतो त्याच्यामध्ये आणि जगभर अनेक ठिकाणी जो चहा करतो त्याच्यामध्ये आपण दूध घालतो. आता हे आपण दूध, मी युजली असं दोन चमचे वगैरे दूध घालतो फक्त रंग बदलावा म्हणून. म्हणजे बघा, हा माझा जस्ट रंग बदलतोय. परंतु हे सुद्धा दूध जे आहे याच्याने, जे दूध म्हणजे काय असतं, फॅट असतं, प्रोटीन वगैरे असतं त्याच्यामध्ये, पण mainly it's a fat, fat globule असतात. तर हे फॅट ग्लोब्युल ह्या पूर्ण पाण्यामध्ये पसरतात आणि ते ग्लोब्युल ह्या चहामध्ये जे अँटीऑक्सिडंट्स आहेत, पॉलिफिनॉल्स वगैरे जे महत्त्वाचे घटक आहेत, याच्या भोवती एक छोटे छोटे बॉल, मायक्रोस्कोपिक बॉल तयार करतात. आणि हे आपण जेव्हा पितो तर हे पोटामध्ये हे मायक्रोस्कोपिक फॅट ग्लोब्युल हे सरळ खाली इंटेस्टाईन, लार्ज इंटेस्टाईन आणि पहाटेच्या विधीमध्ये निघून जातात. हे ॲब्सॉर्ब व्हायला प्रॉब्लेम होतो, खूप कमी ॲब्सॉर्प्शन होतं. त्याच्यामुळे हे दूध जर आपल्याला अवॉइड करता आलं, बिना दुधाचा नुसता कोरा जर चहा प्याला तर it is best for health. Tea is a health drink आणि coffee is a health drink. याच्याने आपण कोरा जरी प्यालो तर थोडीशी शुगर तात्पुरती वाढते, पण तिचा लाँग टर्म शुगर कंट्रोलवर दुष्परिणाम होत नाही, उलट बेनिफिटच होतो लाँग टर्म शुगर कंट्रोलवर, इव्हन डायबेटिक्समध्ये सुद्धा. परंतु आपल्याला हे पथ्य पाळलं पाहिजे. एकतर ग्रीन टी प्या किंवा ब्लॅक टी प्या. आणि दुसरा शेवटचा मुद्दा, आता हे आहे पांढरं विष. आपल्याला भारतीय लोकांना हे याच्यात घातल्याशिवाय, दोन चमचे एक चमचा घातल्याशिवाय उकळून आपण मस्त उकळतो आणि मग पितो. याच्याने पूर्ण चहाची हेल्थ स्पॉईल होते. कुठलाच हेल्दी एलिमेंट फारसं चहामध्ये राहत नाही. म्हणजे आपण दुधात उकळतो, त्याच्याने त्याचं ॲब्सॉर्प्शन जातं आणि हे सडन मोठ्या प्रमाणावर याच्याने शुगर स्पाईक होतो. हे कंप्लीट हे फ्रक्टोज आहे, हे ऊसाच्या रसापासून ऊसा तयार केलेलं, ड्राय केलेलं. तर याच्यामुळे चहा हेल्थ जो बेनिफिट असतो तो होत नाही. त्यामुळे जर तुम्हाला एका बऱ्याच लोकांना दूध मानवत नाही, व्हेरी गुड, तुम्ही बिना दुधाचा चहा प्या किंवा थोडंसं एक चमचा सोया मिल्क टाका, बदाम मिल्क टाका, कोकोनट मिल्क टाका, हे वेगवेगळे ओट मिल्क टाकता, हे देखील मार्केटमध्ये मिळतात, घरी देखील करता येतात. बरेच लोक तेवढे उत्साही असतात. तर ते टेक टाकून केलं तर हे फॅट ग्लोब्युलचा प्रॉब्लेम होत नाही. मात्र बिना हे सगळं ॲड करायचा चहा is best and it is a health drink. So I hope you like this video. इतरांना देखील शेअर करा. Take care, bye bye.